बहिणींसाठी महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनासाठी गुड न्यूज काय आहे, लाडकी बहीण योजना तेरावा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे, जून महिन्याचा जो हप्ता आहे किती बहिणी वंचित आहेत आणि योजना बंद होणार का, तर तीन हजार रुपये कोणाकोणाला भेटतील आणि रक्षाबंधनच्या ओवाळणी भेटणार का, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, तर महिन्याच्या पंधराशे रुपये हप्त्याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना लागलेली आहे. आतापर्यंत लाभार्थ्यांना एकूण बारा हप्त्यांमध्ये अठरा हजार रुपये टोटल जमा झाले आहेत. किती? बारा हप्त्यांमध्ये टोटल अठरा हजार रुपये मिळालेले आहेत. लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र महिलांना दिलासा देणारी मोठी बातमी समोर आलेली आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू करण्यात आलेली लाडकी बहीण योजना बघा, तर आतापर्यंत तुम्हाला एकूण बारा हप्ते टोटल आलेले आहेत, लक्षात ठेवा ताईंनो. आणि पुढे बघा, तुम्हाला अठरा हजार मिळाले आहेत. ठीक आहे, पुढे बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दिलासा देणारी मोठी बातमी समोर आली, ती म्हणजे जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू करण्यात आलेली लाडकी बहीण योजना जी आहे ती जुलै दोन हजार पंचवीस या काळात दर महिना तुम्हाला पंधराशे रुपये जमा होणारी होती, परंतु रक्कम प्रत्यक्षात खात्यावर जमा करण्यात आलेली आहे. बघा, जून हप्त्याचे लाभ वाटप सुरू झालेले आहे, परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत या प्रतीक्षा लागलेली आहे की पैसे कधी जमा होणार आहेत, काय होणार आहेत, काय झालेलं आहे, कोणत्या कारणामुळे पैसे जमा झालेले नाहीत, तर आपले काय त्रुटी आहेत, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. पुढे बघा, जूनच्या हप्त्यांचे वाटप सुरू झाले आहे, परंतु काही लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आलेले नाही. बघा, जुलै दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच पाच जुलैपासून या योजनेअंतर्गत जून महिन्याचा बारावा हप्ता पंधराशे रुपयाचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. त्यासाठी आवश्यक असलेल्या छत्तीसशे कोटींचा निधी जो आहे तो तीस जूनला बघा, महाराष्ट्र शासनाने छत्तीस कोटीचा निधी जो आहे तो तीस जूनच्या अखेरच्या दिवशी आर्थिक विभागाकडून मंजूर झाला आहे. मात्र काही महिलांच्या खात्यावर ही रक्कम जमा झाल्याचे अद्यापही दिसून आलेले नाही, अशी तक्रार अनेकांनी केलेली आहे. बघा, तर काही महिला ज्या आहेत त्यांच्या खात्यावर अद्याप कोणतीही रक्कम झालेली नाही, कोणतीही रक्कम जमा झालेली नाही, त्यामुळे ते तक्रार करत आहेत की आम्हाला अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत, जून महिन्याचे बाकीच्यांना मिळाले, आम्हाला का मिळाले नाहीत, तर अशी तक्रार ते नोंदवत आहेत. तसेच ताईंनो पुढे बघा तुम्ही, जो जून महिना आहे, ज्यांना जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी मोठी गुड न्यूज आहे. तर मीडिया रिपोर्टनुसार ज्या लाभार्थ्यांना जूनचा हप्ता मिळाला नाही, तर लक्षात ठेवा ताईंनो, ज्या लाभार्थ्यांना जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही तर त्यांच्यासाठी बघा मोठी बातमी आहे. मीडिया रिपोर्टनुसार लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी महिला जुलैच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. जुलै हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न विचारत होत्या. बघा, दर महिन्याला जुलैचा हप्ता पुढच्या दोन आठवड्यांमध्ये यायला हवा याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आली नाही, मात्र लवकरच माहिती दिली जाऊ शकते. बघा, लवकरच तुम्हाला जुलै हप्त्यासंदर्भात अपडेट दिली जाऊ शकते की जुलै हप्ता जो आहे तुमचा जुलै हप्ता लवकरच जमा होईल. त्यामुळे बघा, कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका. तसेच लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढवणारी बातमी म्हणजे एकवीस हजार महिलांचे अर्ज बाद, यादीत तुमचंही नाव आहे का? बघा, जे एकवीस हजार महिला आहेत त्यांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत, एकवीस हजार महिलांचे अर्ज बाद, तर यादीत तुमचंही नाव आहे का? तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे या उलट यामधून काही रक्कम देखील वाढली जाणार आहे. बघा, तर कोणाकोणाला सहाशे रुपये जे आहेत ते मिळणार होते. तर पुढे बघू शकता तुम्ही लाडक्या बहिणींना, तर आतापर्यंत बघू शकता की एकवीस हजार महिलांचे अर्ज जे आहेत ते बाद करण्यात आलेले आहेत. अमरावती जिल्ह्यातील सत्तेचाळीस महिलांनी स्वतःहून लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडलेला आहे. बघा, अमरावती जिल्ह्यांमध्ये स्वतःहून सत्तेचाळीस ज्या हजार ज्या महिला आहेत त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, सोडलेला आहे. सध्या अमरावतीत सहा लाख पंच्याण्णव हजार तीनशे पन्नास महिला ज्या आहेत त्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. विविध कारणांमुळे एकवीस हजार महिलांमध्ये अर्ज बाद करण्यात आले आहेत. त्यामुळे या महिलांना आता कधीच योजनेचा लाभ मिळणार नाही. आता लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची नोंदणी बंद झालेली आहे, त्यामुळे इथून पुढे कोणालाही या योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. बघा, कोणालाही या योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. तर ही जी योजनेचा अर्ज आहे करण्याची प्रक्रिया संपूर्णपणे बंद झालेली आहे. आणि पुढे बघा की ज्यांना ज्यांना असं वाटत आहे त्यामुळे महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. त्यामुळे जर तुम्हीही निकषांबाहेर जाऊन लाभ घेतला असेल तर तुम्हालाही योजनेचा लाभ मिळणार नाही. लक्षात ठेवा, तुम्ही जर या नियमांच्या बाहेर लाभ घेतलेला असेल, नियमांच्या बाहेर जाऊन जर तुम्ही लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी ब्रेकिंग आहे, मोठी खुशखबर आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात नवीन अपडेट आणि ऑथेंटिक माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता की जे नियम आहेत, जे अटी आहेत त्या संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत. बघा, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट जी माहिती असते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे.
बाकी महिलांचे असे प्रश्न की आम्हाला अजूनपर्यंत जो जून महिन्याचा हप्ता आहे तो जून महिन्याचा हप्ता अजून त्यांना मिळालेला नाही. तर लक्षात ठेवा, तुम्हाला पण लवकरच पैसे जमा होणार आहेत. आणि जे जे निकषांबाहेर गेलेले आहेत, जे जे निकषांमध्ये बसलेले आहेत ते जे निकषांमध्ये बसले आहेत त्यांनाच हप्ता मिळणार, जे निकषांच्या बाहेर गेले, नियमांच्या बाहेर गेलेले आहेत त्यांना हप्ता मिळणार नाहीत, लक्षात ठेवा. ठीक आहे. त्यामुळे सर्वात मोठी जे आहे ते नियमांमध्ये बसणं आवश्यक आहे. तर ही बातमी तुम्हाला आताची ही मोठी खुशखबर आहे, मोठी बातमी आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, जुलै महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे तर तो कदाचित ऑगस्टमध्ये पण सुद्धा येऊ शकतो. ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधनच्या दिवशीसुद्धा तुम्हाला हप्ता जमा होऊ शकतो, रक्षाबंधनच्या दिवशी. त्यामुळे लाडक्या बहिणींनो चिंता करू नका, काळजी करू नका. तर तुम्हाला जो हप्ता आहे जुलै महिन्याचा हप्ता तर तो सुद्धा तुम्हाला पंधराशे रुपये मिळू शकतात. तर अशा प्रकारे बघा, तीस जुलैपर्यंत जर पैसे मिळाले तर ठीक आहे, नाही तर रक्षाबंधनच्या दिवशीसुद्धा तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होऊ शकतात. तर मिळालेल्या माहितीनुसार तुम्हाला लवकरच पैसे जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम नवीन आणि चांगली आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला नवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी आनंदाची बातमी तुम्हाला दिलेली आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.